तर आपण आता जाणार आहे समीर भैया आणि आपले वैभव दादा कदम नाही का गिरवीचे, त्यांना भेटण्यासाठी. त्यांचा सुद्धा कॉल आलेला आहे आपल्याला. मित्रांनो, आज संध्याकाळी थोडा उशीर झाला होता, पूर्णपणे अंधार झाला होता रस्त्यानं, पण तरी पण आपण नियोजन केलं होतं रामाला जरा व्यायाम द्यायचा. रामाला तुम्हाला माहिती आहे एकदम पुढं पकडायला लागतं, कारण की रामाचा राग जो आहे तो मोकार आहे. रामा आत्ताच आजारपणातून बाहेर निघतोय, दिसेलच आता लवकरच. आपला फेराचं चालू आहे नियोजन, फेरासुद्धा काढणार आहे आपण लवकरच. पाय आला किती मोठा त्याचा रिकवर होत. संघर्ष योद्धा रामाबाई लवकरच संघर्षाचं रूपांतर यशात करून दाखवेल आपल्याला. अशा आशा आहे रामाकडून आपल्याला. काय विषय नाही, पळू नाही पळू आपण त्याला तर दावणीलाच ठेवणार. आपण पहिल्यापासूनच त्याला घेतलं तेव्हाच मनात ठेवलेलं होतं नांदासाठी घ्यायचं म्हणून. हा नांदात वेळ काळ काही बघितला जात नाही. आता व्यायाम द्यायचं ठरलं म्हणजे ठरलं. आता भरपूर उशीर झाला होता तरी बघा रामाशेटचे पूर्ण कार्यकर्ते, रामाशेटचे सगळे रामाशेट सोबतच असतात. रामाशेटपाशी येऊनच बसलोत मी नुकतंच, तर लगेच आपल्याला आपले समीर भैया चव्हाण जे मथुरचा सांभाळ करता नाही का, त्यांचा कॉल आला, तर ते सुद्धा भेटण्यासाठी आले. ते त्यांच्यासोबत आपले वैभव दादा कदम पण होते. आता आपण जाणार आहे त्यांना भेटण्यासाठी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. वैभव दादा आणि ज्यावेळेस आपला बैल आजारी पडतो नाही का, त्यावेळेस भरपूर लोक आपल्याला कमी लेखीत असतात का बाबा हा आता इथून पुढं पळू शकत नाही, चालू शकत नाही, याला विकून टाका. परंतु आपण विकण्याचा निर्णय अजिबात घेतला नव्हता आम्हाला. आज पूर्णपणे आपण त्याला रिकवर करीत आलो. आणि आता जे लोक बोलले होते त्यांना लवकरच आपण रामाचं कमबॅकसुद्धा दाखवणार आहे. स्ट्रॉंग कमबॅक होणार रामाचा थोड्याच दिवसात. आता कालच आपल्याशी वैभव दादा.